लाखोच्या संख्येने शेतकरी पुत्र आणि पिता नागपूरला या. शेतकरी असाल तर नागपूरला दिसाल. जात, धर्म, पंथ, पक्ष बाजूला ठेवा, शेतकऱ्यांशी नाते जोडा. शेतकरी प्रहार महाराष्ट्रातील व्यवस्थापित पुढाऱ्यांवर सोडा. गजानन पाटील चव्हाण. दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार मंगळवार रोजी शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग, निराधार ज्येष्ठ नागरिक, मच्छीमार, मेंढपाळ यासह जनतेच्या महाएल्गार लढ्यामध्ये आपल्या हक्काच्या न्यायासाठी शेतकरी बाबा आईला, काळ्या आईला, शेतकरी बापाला वाचवण्यासाठी शेतकऱ्यांचा पुत्र बच्चूभाऊ कडू आपल्या सर्वांच्या न्याय हक्कासाठी नागपूरमध्ये वाट पाहत आहे. जात, धर्म, पंथ, पक्ष सोडा, शेतकऱ्यांशी नातं जोडा. या महाराष्ट्रातील सत्ताधाऱ्यांवर शेतकरी आपला प्रहार सोडा. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्यासाठी महाएल्गारचा उचलला जोडा. <clears throat> प्रमुख शेतकऱ्यांच्या मागण्या. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्ज कोणतेही अटी शर्ती नियम न लावता त्वरित माफ करावे. नियमित शेतकरी कर्ज भरणाऱ्या व मागील अनेक वर्षापासून थकीत सर्व शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा. पीक कर्जाबरोबर मध्यम मुदत पॉक हाऊस सेट नेट पाईपलाईन जमीन सुधारणा सिंचन सुविधांसह सर्व कर्जांचा खर्चमाफीमध्ये समावेश करा. गोदावरीवरील पोचमपाड, बाबळी, बळेगाव बंधाऱ्याच्या बॅकवॉटरने शेतकऱ्यांचे झालेले नुकसान भरपाई कोल्हापूर धर्तीवरील शेतकऱ्याला आर्थिक भरीव मदत कायमस्वरूपी देण्यात यावी. नांदेड जिल्ह्यातील गोदावरी, लेंडी नदी, मन्याड नदी, वांजरा नदी, आसना नदीसह मोठे ओहोळ नाले, नलकांडी नाले अशा सर्व नदीखाली जमीन गेलेले कायमस्वरूपी जमीन खरेदी करावे, अन्यथा दरवर्षीनिहाय किमान प्रति एकरी पंचवीस हजार रुपये भरीव मदत कोल्हापूरच्या धर्तीवर देण्यात यावी. शेतकरी असाल तर अठ्ठावीस तारखेला नागपूरला दिसाल. अभी नहीं तो कभी नहीं, किसान के हक के लिए अभी नहीं तो कभी नहीं. विनंतीपूर्वक आवाहन करते शेतकरी पुत्र गजानन शंकरराव पाटील चव्हाण, विठ्ठलरावजी कल्याणकर, पंढरीनाथ हुनडेकर, प्रिप्तपाल सिंग महाराज, श्रीराम पवार, ॲडव्होकेट शेखर कुंटे, मारुती मंगरुळे, अनिल कदम, जयराम इंगळे, शंकर आचेवाड, साईनाथ जुनीकर, बालाजी सावळे, गोपीनाथ मुंडे, साईनाथ बोईवाड, गणेश देगावे, भीमराव ढेले, संजय भरकाळ, चक्रधर हंबर्डे, बंडू पाटील तळेगावकर, माधव जाधव सातेगावकर, अनिल शेटे, शेख चांद पाशा, दत्ता देशमुख, दीपक रेड्डी, बालाजी राठोड, दिगंबर मामिडवाड, गणेश हंडे, जयवंत पवार, रामदास भाकरे, देवीदास टेंभुर्णीकर, राजेश बेळंगे, श्रीराम गाडले, चांदू आंबटवार, विनोद हजकुंडे.
बावनकुळे साहेबांचा फोन आलेला होता. त्यानंतर मग मी राजीव शेट्टी, नवलेजी आणि जानकर साहेबांशी आणि इतरही आमचे जे नेते आहे त्यांच्यासोबत आमचं बोलणं झालं. आता नेमकं उद्या कार्यकर्त्याच्या बैठक आमची वर्ध्याला आहे चार ते पाच वाजता आणि पाच वाजता त्या बैठकीमध्ये आपण जायचं नाही जायचं हा निर्णय आम्ही घेऊ. आणि मग बैठक जेव्हा घेतल्या जाईन तेव्हा आमचं असं मत आहे का मागच्या बैठकीसारखंच होता कामा नये. निर्णय झाल्याशिवाय आंदोलन कुठेही थांबणार नाही. जेथपर्यंत घोषणा नाही, मग कर्ज माफीच्या बाबतीत, मुक्तीच्या बाबतीत असू दे तुमच्या वीस टक्के तुम्ही हमीभावावर बोनस देणार होते, हमीभावानं खरेदी केंद्र सुरू झाले नाही, मक्याचे झाले नाही आहे, सोयाबीनचे झाले नाही आणि ते वीस टक्के बोनसबाबत आहे. निव्वळच कर्जमुक्तीचा नाही तर हमीभावाचा विषय महत्त्वाचा आहे, दिव्यांगांच्या मानधनाचा विषय आहे, अंत्योदयाचा विषय आहे, त्यांचा मेंढपाळांचा विषय आहे, मच्छीमारांचा आहे आणि ग्रामपंचायत कर्मचारी आणि ग्रामपंचायत संगणकांचा. हे निर्णय आम्ही जर झाले नाही तर पोकळ बैठक घेऊन काही फायदा होणार नाही. बैठकीत निर्णय होत असेल तरच आम्ही जाऊ, नाही तर नाही जाणार.
जवळजवळ अडतीस खात्याचे सचिव त्या बैठकीला येणार असल्याची माहिती.
मला आता एक माझ्या मोबाईलवर पत्र आलेलं आहे. अडोतीस सचिव, अडोतीस खात्याचे सचिव त्या बैठकीत आहे, मुख्यमंत्री आहे, उपमुख्यमंत्री आहे, अशा प्रकारचं पत्र आम्हाला आलं आहे. परंतु मला असं वाटतं का उद्या त्याबाबत आपण निर्णय घेऊ. परंतु काही जरी झालं तर निर्णयाशिवाय आंदोलन मागं नाही. आठ दिवस काय महिनाभरही थांबा लागलं तरी आमची थांबाची नागपूरला व्यवस्था मानसिकता आहे, लोकांची मानसिकता आहे, शेतकऱ्यांची मानसिकता आहे, त्याच्यानं निर्णयाशिवाय काही होणार नाही.
आंदोलन होऊ नये या.
आणि मला वाटतं निव्वळ बैठकीवर काही आंदोलन थांबणार नाही, निर्णय घेतल्याशिवाय आंदोलन हो थांबणार नाही. ते काही झालं तर आम्हाला लेखी स्वरूपात निर्णय झालेले पाहिजे, त्याचे शासन निर्णय काढावा लागेल, त्याच्याशिवाय आंदोलन थांबणार नाही. कारण एवढ्या सात आठ महिने सगळ्या शेतकऱ्यांनी मेहनत घेतली, मेंढपाळ असेल, दिव्यांग असेल, सगळ्यांनी मेहनत घेतलेली आहे आणि त्याचं फक्त बैठक घेतली ना आम्ही करून मग पाहू येणं काही होणार नाही. जेथपर्यंत निर्णय नाही तोपर्यंत आंदोलन थांबणे नाही.